नगरपरिषद नगरपंचायत निवडणुकीच्या प्रचाराचा आज सुपर संडे. उद्या प्रचाराच्या तोफा थंडावणार. मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांच्या सभांचा आज धडाका. नंबर 2 ला काहीच किंमत नसते, जो भी है देवाभाऊ ही है. रवींद्र चव्हाण यांचा नाव न घेता एकनाथ शिंदे यांना टोला. 3 डिसेंबर नंतर काहीही झालं तरी आम्ही एनडीए सोबतच. आमचा पक्ष कायम देवेंद्र फडणवीस आणि एनडीएच्या पाठीशी ठामपणे उभा राहणार. खासदार सुनील तटकरे यांचं मोठं विधान. आम्ही कधी सुरत, गुवाहाटी, गोवा असे फेरफटके मारले नाहीत. आम्ही जे गेलो ते विकासासाठीच. सुनील तटकरे यांनीही एकनाथ शिंदे यांना डिवचलं. मुंबई, Thane, Nashik, नवी मुंबई, कल्याण डोंबिवली महापालिकेमध्ये मनसे आणि ठाकरेंची शिवसेना एकत्र लढणार. ठाकरे बंधूंमध्ये जागा वाटपासंदर्भात बोलणी सुरू. ठाकरेंच्या सेनेकडून नवीन चेहऱ्यांना संधी मिळणार. आम्ही महापौर केलेले मराठी लोक हिंदू नव्हते का? मुंबईच्या महापौर पदाच्या मुद्द्यावरून उद्धव ठाकरे यांचा भाजपवर निशाणा. मुंबईचं मराठीपण हळूहळू कमी केलं जातंय, ठाकरेंचा हल्लाबोल. मुंबई महापालिका निवडणुकीसाठी भाजपकडून जाहीरनामा समिती जाहीर. जाहीरनामा समितीमध्ये 11 जणांचा समावेश. पराग अळवणी, त्याचबरोबर योगेश सागर, संजय उपाध्याय, प्रसाद लाड यांचा समावेश. रुपाली ठोंबरेंनी घेतली खासदार श्रीकांत शिंदे यांची भेट. शिवसेनेची ऑफर आल्यास विचार करेन, रुपाली ठोंबरेंचं सूचक वक्तव्य. सोन्याच्या दरामध्ये काल एका दिवसात तब्बल 4450 रुपयांची वाढ. सोन्याचा दर जीएसटीसह प्रतितोळा 1,31,000वर, तर चांदीच्या दरामध्ये तब्बल 13,850 रुपयांची वाढ. शिर्डीतील साई संस्थांच्या प्रसादालयामध्ये प्रसाद नव्हे जेवण मिळतं. अनेक जण साई भक्त म्हणून फिरतात, रात्री दारू पिऊन प्रसाद घ्यायला येतात. भाजपचे माजी खासदार सुजय विखेंचं पुन्हा वादग्रस्त विधान. ठाण्याच्या घोडबंदर रोडवरील रोजच्या वाहतूक कोंडी विरोधात ठाणेकर रस्त्यावर मशाल यात्रा काढत निषेध. अवजड वाहनं बंद करून सर्व्हिस रोड सुरू करण्याची मागणी. राज्यामध्ये आज उबदार वातावरण. उद्यापासून थंडीचा कडाका वाढण्याचा अंदाज. उद्यापासून वाढलेला पारा कमी होण्याची शक्यता.